नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
बाळ जन्माला आले की पहिले तीन चार महिने जे आहेत त्याच्यासाठी खूप संवेदनशील असतात आणि बाळालाच नव्हे तर आईला देखील हे नाजूक क्षण खूप व्यवस्थित सांभाळून घ्यावे लागतात. आणि याच काळामध्ये बाळाच्या आतड्यांचे विकास होत असते आणि यामुळे गॅसची समस्या होते. आणि या व्यतिरिक्त जर बघितले तर बाळ जेव्हा सहा महिन्याचे होते त्याला खायला नवनवीन पदार्थ दिले जातात, यामुळे देखील लहान मुलांना गॅसची समस्या होऊ शकते. तसेच नवजात बालकाच्या आईंना देखील काय खावे काय नाही हे माहीत नसल्यामुळे बाळाचे पोट स्वच्छ होत नाही, बाळाचे पोट कडक होते, कधीकधी दुखून शी होत नाही व बाळ अतिशय रडायला लागते व अशा वेळी काय करू आणि काय नाही हे आपल्याला समजत नाही. तर आपल्या बाळाला जरी हा त्रास होत असेल, जसे पोट दुखणे, पोट स्वच्छ न होणे, शी व्यवस्थित न होणे, बाळाची चिडचिड होणे, झोप न लागणे, पोट कडक लागणे या समस्या जर होत असतील तर बाळाच्या आईने स्वतःच्या आहाराकडे प्रथम लक्ष द्या. कडक कुठलाही पदार्थ हा खाऊ नये. ताजे, नरम, पचायला हलके असे पदार्थ खावेत, म्हणजे आपल्या बाळाला सात्विक दूध आपल्या शरीरातून मिळेल व हा त्रास जाणवणार नाही. आणि दुसरे म्हणजे हा त्रास जर होत असेल तर बाळाच्या आईने साधारण एक चमचा भरून ओवा घ्यायचा आहे. यासाठी कच्चा ओवा घ्या. हा कच्चा ओवा घेऊन आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे चावून चावून अगदी बारीक करा व याप्रमाणे याचा चोथा आपल्या लाळेबरोबर मिक्स झाला आहे. याप्रमाणे करून एका स्वच्छ अशा नरम कपड्यावर हा जो आपण चोथा तोंडाने बारीक केला आहे हा काढून घ्यायचा आहे आणि स्वच्छ कपड्यावर टाकून याचं फक्त एक ते दोन थेंब ही लाळ आपल्याला काढायची आहे. अगदी ताने बाळ असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. तर याप्रमाणे ही ओव्याची लाळ काढून ओव्याचा अर्क लाळेबरोबर का काढून आईने स्वतःचे दूध याप्रमाणे एक चमचा काढून घ्यायचे आहे व यामध्ये मिक्स करायचे आहे.
याप्रमाणे हे मिक्स करा. आणि जर आईला व्यवस्थित दूध येत नसेल तर यासाठी तुम्ही गाईचे प्युअर दूध देखील घेऊ शकतात. येथे मी गाईच्या दुधाचाच वापर केला आहे. आणि तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण अगदी लहान बाळ असेल ना तर पाव चमचा भरून मिश्रण हे बाळाला पाजून द्या. आणि पंधरा ते वीस दिवसांपुढील बाळ असेल तर हे एक चमचा भरून मिश्रण बाळाला पाजून द्या. यामुळे शंभर टक्के बाळाचे पोट स्वच्छ होईल. बाळ कितीही रडत असेल, कितीही पोट दुखत असेल तरी देखील या रामबाण उपायाने बाळ अगदी शांत होईल. बाळाचे पोट स्वच्छ होऊन पोटदुखी लगेच थांबेल व बाळ अतिशय शांतपणे व्यवस्थित खेळेल किंवा झोपी जाईल. आणि यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर शंभर टक्के पूर्णपणे फायदा होणार आहे. उपाय अगदी रामबाण आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा आहे. तर बाळाचे कधीही पोट दुखत असेल, स्वच्छ होत नसेल त्यावेळी सहजतेने तुम्ही हा उपाय करू शकता. कुठलाही साईड इफेक्ट न होता लगेच फायदा होईल. परंतु ज्यावेळेस हवे त्यावेळेस ताजे तयार करून मग लगेचच याचा वापर करायचा आहे. एका वेळेस तयार करून पुन्हा घडोघडी हे द्यायचे नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील फायदा जाणवेल व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे ज्यांना या अडचणी असतील त्या सहजतेने निघून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच.